जय महाराष्ट्र फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर हे पात्रेची भाजी आहे जी मंगळवेढा तालुक्यामध्ये येते. नॉर्मली आमच्याकडे काळ्या रानात येतेच ही भाजी आणि ही अशी कवळी भाजी असते आणि ही भाकरीबरोबर खाल्ली जाते, कच्ची खातात. या भाजीला शिजवलं जात नाही, कारण असं म्हणतात की शिजवलं तर ती भाजी ना विषारी होते थोडक्यात. पण म्हणजे शास्त्रशुद्ध ती विषारी, त्याचा औषधी गुणधर्म कमी होतात आणि ती खाल्ली नाही जात, मग त्यामुळे ही भाजी शिजवली नाही जात. ही अशी भाकरीबरोबर ती कच्ची खाल्ली जाते आणि त्याला अशी फुलं येतात नंतर. आणि तुम्ही बघू शकताय आता त्याचं जेव्हा त्याचं हे जे बी आहेत फुलांमध्ये, तर ते असे हवेने उडतात आणि मग ती परत पसरते आपल्या शेतामध्ये. म्हणजे थोडक्यात हा एक गवताचाच प्रकार आहे, पण ही नॅचरल भाजी आहे आणि ही ना भाकरीबरोबर खाल्ली जाते. याला पात्रेची भाजी म्हणतात आणि आमच्या काळ्या रानामध्ये ही कायम दिसते. आणि हिला म्हणतात की हे काळ्या आईचं लेकरू आहे आणि ह्याला शिजवलं नाही जात असं. म्हणजे आता जर तुम्ही नॉर्मली गावाकडे आला आणि एखाद्या आजीला काकूंना विचारलं की ही शिजवायची का भाजी, तर ते म्हणतात की अरे नाही नाही, हे आपल्या काळ्या आईचं लेकरू आहे आणि ह्याला शिजवायचं नाही, हे कच्चंच खायचं. म्हणजे खरं तर थोडक्यात हे औषधी गुणधर्म ह्याचे कमी होतात, म्हणून पूर्वीचे म्हणतात ना असं घा घाबरलं जायचं की अरे हे असं देवाच्या नावाने किंवा मग, पण त्याच्या मागचं शास्त्रशुद्ध कारण म्हणजे की ह्याचे औषधी गुणधर्म शिजवल्यानंतर कमी होतात. आणि ही गावी म्हणतात की ह्या काळा आईचं लेकरू आहे आणि म्हणून त्याला चुलीवरती नाही शिजवायचं. तर अशी ही पात्रेची भाजी आहे. तर तुम्हाला माहिती आहे का ही भाजी आणि कोणी खाल्ली असेल तर नक्की सांगा. आता मी थोडीशी घेते, आपण जेवताना खाऊ शकतो. आज इकडे वांगी तोडायचं काम सुरू आहे आणि मला ही भाजी आता इथे दिसली आहे. सो चला तर मग जाऊयात आणि सांगा ही भाजी कोणाकोणाला माहिती आहे पात्रेची भाजी.